दुष्काळग्रस्त आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं godse@gandhi.com हे नाटक येत्या 8 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलं आहे.
मराठवाड्यात गेल्या अनेक वर्षांपासून दुष्काळ आहे. दिवसेंदिवस पावसाचे प्रमाण कमी होत असल्याने पाणी टंचाई आणि दुष्काळाची तीव्रता वाढत चालली आहे. शेतकरी दुष्काळ आणि कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहे. त्यामुळे कुटुंब निराधार होत असल्याने अशा कुटुंबास सहाय्य करणे ही सामाजिक बांधिलकी समजून महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत व्हावी याकरिता निधी संकलित करण्यासाठी सामाजिक तथा समाज प्रबोधनपर godse@gandhi.com हे नाटक येत्या 8 नोव्हेंबर रोजी सादर होणार आहे. या नाटकामधून जमा होणारा निधी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना देणार असल्याची माहिती सरचिटणीस संजय महाळणकर यांनी AIN न्यूजशी बोलताना दिली.
मराठवाड्यामध्ये गेल्या 4-5 वर्षापासून निसर्गाने जी अवकृपा केलेली आहे त्या अवकृपेमुळे पाण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. अन्नधान्य आज कुठूनही आयात करून सर्वसामान्यापर्यंत देता येऊ शकतं, परंतु पाणी अशी जी वस्तू आहे ती निसर्गातच मुळात कमी झाल्यामुळे त्याला तीव्र टंचाई दुष्काळाची मराठवाड्यामध्ये निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून एक दिवसाचं वेतन हे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिलेलं आहे, परंतु त्या निधीतूनही काही गोष्टी साध्य होऊ शकणार नाही. सामाजिक बांधिलकी या नात्याने Aurangabad जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ यांनी मुख्यमंत्री सहायता निधीकरता काही मदत करण्याचं औचित्य साधून godse@gandhi.com हे जे नाटक आहे दिनांक 8 नोव्हेंबर 2015 रोजी दुपारी 3 वाजता त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
29 seconds.